लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चांगलीच जुंपली आहे. हाके मराठ्यांचं वाटोळं करायला निघाले आहेत असं जरांगे यांनी म्हणत हाकेंवर हल्लाबोल केलाय. लक्ष्मण हाके यांनीही मनोज जरांगे पाटलांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. जरांगे बोलायच्या आधी अभ्यास करा अशी टीका हाकेंनी केली आहे. ओबीसींना आरक्षण फुकटात मिळालेलं नाही, त्यासाठी ओबीसींना संघर्ष करावा लागलाय असं लक्ष्मण हाके यांनी म्हणत जरांगे पाटलांचा चांगलाच समाचार घेतलाय. तो येवलावाला काड्या करतोय असं जरांगे यांनी म्हणत छगन भुजबळांवर हल्लाबोल केलाय. हाकेंना येवल्यावाल्यांनाच उभं केलंय, तुमची राजकीय कारकीर्द नाही उद्ध्वस्त केली तर नाव बदलेन असा जरांगेंनी भुजबळांना उघड इशारा दिलाय. ओबीसी नेत्यांना बदनाम करू नका असं लक्ष्मण हाके यांनी म्हणत जरांगेंना इशारा दिलाय. छगन भुजबळ यांच्याबाबत बदनामीकारक बोलू नये असंही हाकेंनी म्हटलंय. पंकजा मुंडे यांना राज्यसभेत पाठवणार याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. लोकसभेतील पराभवानंतर भाजपाची रणनीती ठरली आहे. देवेंद्र फडणवीस यांचा प्रस्ताव असल्याची सूत्रांनी जय महाराष्ट्रला माहिती दिली आहे. सध्या राज्यात ओबीसी आणि मराठा आंदोलन पेटलेलं आहे. लक्ष्मण हाके ओबीसींच्या मागण्यासाठी आंदोलन करतायत. त्यातच राज्य महामंडळाच्या एका बसची तोडफोड करण्यात आली आहे. त्यानंतर राज्यात जातीय तेढ नकोय असं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी आवाहन केलंय. देशभरात गाजत असलेल्या नीट परीक्षेच्या विरोधात जिल्हा काँग्रेसच्या वतीने धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. तसेच या प्रकरणी गैरव्यवहाराची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. आरोग्यमंत्री तानाजी सावंत भावूक झाले आहेत. प्रसाद देठे या मराठा तरुणाच्या कुटुंबाला आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सांत्वनपर भेट दिली. यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
शरद पवार यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती अनिल देशमुख यांनी दिली आहे. मविआची पुन्हा सत्ता येईल असं वातावरण आहे असंही देशमुखांनी म्हटलंय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली उच्च न्यायालयाकडून मोठा धक्का बसलाय. सध्या उच्च न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाला स्थगिती दिली आहे. सुनावणी पूर्ण होईपर्यंत जामिनावर स्थगिती राहील असं दिल्ली उच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. सीईटीच्या पेपरमध्ये 54 चुका झाल्या आहेत. परीक्षेमध्ये पारदर्शकता नव्हती असं आदित्य ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सवाल उपस्थित केलाय. हा घोटाळा पैशांसाठी असू शकतो असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय. तसेच विद्यार्थ्यांचे पैसे परत करा अशी मागणीही आदित्य ठाकरे यांनी यावेळी केली आहे. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. दरम्यान लक्ष्मण हाके यांच्यासोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची फोनवरून चर्चा झाली आहे. सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी चर्चा झाल्याची माहिती समोर येते. नाशिकमध्ये शिक्षक मतदारसंघात दराडे हे उमेदवार आमचे अधिकृत आहेत, ते आधीपासूनच त्या ठिकाणी आमदार आहेत, त्यामुळे ती जागा शिवसेनेचीच शिंदे गटाची आहे, त्यांनी तोच उमेदवार दिलाय, त्यामुळे भाजपाची जागा होती का अजित पवारांची होती का असा प्रश्नच उद्भवत नाही. ती जागा महायुती लढवत आहे आणि महायुतीचे उमेदवार दराडे आहेत असं महाजनांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आरक्षणासाठी त्यांनी सर्वात जास्त प्रयत्न केले. जे शरद पवार आता आरक्षणावर बोलतायत त्यांनी कधी आरक्षणासाठी प्रयत्न केला का? मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय आहे हे त्यांचं वाक्य होतं. आरक्षण देणार असेल तर ते आमचं सरकारच देईल, विरोधक नाही देणार असंही गिरीश महाजन यांनी वक्तव्य केलंय. पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी फडणवीस यांनी केली होती, केली की नाही मला माहीत नाही, परंतु आमची इच्छा आहे की त्यांना राज्यसभेवर पाठवायला हवं. त्यांना पाठवायला काय अडचण आहे, ज्येष्ठ नेत्या आहेत त्या, राज्यसभेवर त्यांची निवड झाल्यास आम्हाला आनंदच होईल असंही महाजनांनी म्हटलंय. कुठल्याही गोष्टीचा तोडगा निघत नसतो, चर्चा होऊन मार्ग निघत असतो, त्या संदर्भात चर्चा केली पाहिजे. ओबीसी प्रतिनिधी आणि सरकार एकत्र चर्चा करून यावर चर्चेतून नक्की मार्ग निघेल असंही गिरीश महाजन यांनी वक्तव्य केलंय.
अंतरवाली सराटी इथून ओबीसी बांधव मोठ्या संख्येने वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके आणि नारायण वाघमारे यांना पाठिंबा देण्यासाठी पोहोचलेत. यावेळी काही ओबीसी बांधवांनी आम्ही आमच्या मागण्यांवर ठाम आहोत आणि त्या मिळवणारच असं वक्तव्य केलंय. भाजपा शेतकऱ्यांचा अपमान जाणून बुजून करत आहे. मोदी सरकारनं महागाई वाढवली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं जगणं कठीण झालंय. काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचे अश्रू पुसत आहेत, असंही नाना पटोले यांनी वक्तव्य केलंय. सरकारने जास्त वेळ न घालवता ओबीसी समाजाच्या मागण्या समजून घेतल्या पाहिजेत, असं रोहित पवार यांनी सरकारला आवाहन केलंय. आरक्षणाच्या प्रश्नावर कोणीही राजकारण करू नये, असं रोहित पवार यांनी वक्तव्य केलंय. नितेश राणे यांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुलना ब्रँडीशी केली होती. या राऊतांच्या वक्तव्याचा नितेश राणे यांनी चांगलाच समाचार घेतलाय. राऊत बेलवर बाहेर आहेत, राऊतांना अजूनही कोर्टात जावं लागतंय, असंही नितेश राणेंनी वक्तव्य केलंय. 2016ला महाराजांच्या नावाने योजना काढली, आम्हाला अभिमान आहे. शिवाजी महाराजांच्या नावाने योजना काढली पण अद्याप त्यावर काहीही झालेले नाहीये. तसंच फुलेंच्या नावाने योजना काढली पण अद्याप त्याचे 50,000 शेतकऱ्यांना मिळाले नाहीयेत. हे सरकार फक्त जाहिराती करतंय, सरकारच्या पदरात काहीच पडत नाहीये, असं म्हणत नाना पटोले यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली आहे. नितेश राणे यांनी रामदास कदम, अजित पवार यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावरही भाष्य केलंय. रामदास कदम हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या वक्तव्यावर वरिष्ठ नेते बोलतील. आमच्यातल्या तक्रारींवर आम्ही बंददाराआड चर्चा करू, उघडपणे बोलणार नाही, असं नितेश राणे यांनी वक्तव्य केलंय. अरविंद केजरीवाल जामीन मंजूर झालाय, यावर नितेश राणे यांनी प्रत्येकजण कोर्टात जाऊ शकतात असं गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते. याची आठवण करून देत त्याच पद्धतीने अरविंद केजरीवाल यांच्या प्रकरणी न्यायालय निकाल देईल असं म्हटलंय.